सकाळपासूनच नवी मुंबईमध्ये पाऊस पडतोय आणि त्या पार्श्वभूमीवर हा सामना लांबवण्यात आलेला आहे. दुपारी अडीच वाजता टॉस होऊन तीन वाजता सामना सुरू होणार होता, मात्र आता सव्वा चार झालेले आहेत, अद्याप सामना सुरू झालेला नाहीये, कारण पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावली होती. मात्र आता फायनली चार वाजून बत्तीस मिनिटांनी टॉस होणार आहे आणि पाच वाजता हा सामना सुरू होणार आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी थेट आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत Suraj Masurkar. सूरज, आता आत्ताच्या घडीला त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, पाऊस पडतोय का?
निश्चितच आज DY Patil Stadium मध्ये महिला विश्वचषक जो होणार तो होणार आहे आणि इंडिया वर्सेस South Africa हा जो सामना आहे तो रंगणार आहे. मात्र या सामन्यावरती जे आहे ते पावसाचं सावट आहे. आपण सध्या त्याच DY Patil Stadium बाहेर आहोत. त्या या ठिकाणी बघतोय आपण की कशा पद्धतीने जे क्रिकेट प्रेमी आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर पावसाची रिप्रीव जी आहे ती उघडझाप या स्टेडियम बाहेर सुरूच आहे. आपण अधिक माहिती जेव्हा घेतली तेव्हा समजलं की जो स्टेडियम आहे त्या स्टेडियममध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचं साम्राज्य जे आहे ते जमा झालेलं आहे. मात्र आता थोड्या वेळापूर्वीच जी माहिती आलेली आहे ती माहिती अशी आहे की साडेचार वाजता जो आहे तो टॉर्च उडवला जाईल आणि त्यानंतर पाच वाजता जे आहे ती मॅचला सुरुवात होणार आहे. मात्र आपण जर का पाहिलं तर पाऊस जो आहे तो थोड्या वेळासाठी थांबतोय आणि पुन्हा एकदा सुरू होतोय, त्यामुळे या या मॅचवरती या सामन्यावरती पावसाचं सावट जे आहे ते कायम असणार आहे. मात्र क्रिकेट प्रेमींमध्ये जे आहे तो उत्साह जो आहे तो कायम आहे. थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होती, सर्व क्रिकेट प्रेमी जे आहेत या ठिकाणी जमा झाले होते आणि आता ते आतमध्ये स्टेडियमच्या आतमध्ये गेलेले आहेत आणि मॅच आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे. साडेचार वाजता जो आहे तो या सामन्याचा टॉस उडवला जाईल. टॉस नेमकं कोण जिंकता आहे आणि आजच्या या सामन्यामधून महिला आपल्या भारताच्या महिला नेमका एक इतिहास रचणार आहेत. मात्र तरी असं देखील असं तरी पावसाचं सावट या सामन्यावरती कायमच आहे.
नक्कीच नक्कीच सूरज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय थोड्याच वेळात म्हणजे पाऊण तासात साधारण पाच वाजता हा सामना सुरू होणार आहे. आता सव्वा चार झाले, चार वाजून बत्तीस मिनिटांनी टॉस केला जाणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.